श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे पासष्टाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक पौर्णिमा, शुक्रवार, दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ दिनांक चौदा चार एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एकोणसाठ. आजचा दिनविशेष म्हणजे आज त्रिपुरारी पौर्णिमा. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींचा वर्धापन दिन दिनांक चोवीस दोन एकोणीसशे त्र्याण्णव श्री क्षेत्र द्वारका इथे संपन्न झाला. त्यावेळी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. या आशीर्वादाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, वर्णानाम ब्राह्मणो गुरुः असे म्हटले जाते. जोपर्यंत भक्तांना ब्राह्मण गुरु लाभत नाही तोपर्यंत त्यांना शिकायला योग्य मिळत नाही. सर्व वर्णांचे गुरु ब्राह्मण हे समजले जातात. हल्ली समाजात संतच खूप झाले आहेत. महाराष्ट्राची तर ब्राह्मण संतांना छळ होणे ही वैशिष्ट्याचीच बाब होऊन बसले आहे. इथे ब्राह्मणेतर संतांचा खूप उदोउदो होत असतो व ब्राह्मण गुरूंना पायदळी तुडवले जात असते. त्यामुळे महाराष्ट्राचे खूप नुकसान झाले आहे. त्यातून महाराष्ट्रीयन संत जर प्रांतात जन्माला आला असेल तर कौतुकच चालू असते, पण तेच जर इथे असतील तर लगेच त्यांचा छळ चालू होतो. हे आता तरी थांबले गेले पाहिजे. क्षत्रिय हे वैश्यांना गुरुस्थानी असतात, तर वैश्य हे शूद्रांना गुरुस्थानी असतात. वैश्यांच्या घरी तुम्ही शूद्र मंडळींना कामं करताना पाहिले असतीलच. त्यांच्या हातून चुका झाल्यावर वैश्य त्यांना खूप ओरडत असतात, काम सोडून जायला सांगतात. परंतु ती शूद्र मंडळी कधीही त्या वैश्यांना सोडून दुसरीकडे जात नाहीत. दानधर्म हा सर्व वर्णीयांनी करावा, सर्वांचा उद्धार तेव्हाच होऊ शकतो. हल्ली दानधर्म व्यवस्थित केला जात नाही म्हणून अडचणी सर्वांना येत असतात. जो दानधर्म करीत नाही त्यामागे सरकारनेही इन्कम टॅक्स लावलेला आहे. मीच तुम्हाला एवढ्या परखड भाषेत सांगू शकतो. मी काही तुमच्यासारखा सुशिक्षित नाही, परंतु मला सर्व गोष्टींचं ज्ञान उपजतच असल्याने मी तुमचा उद्धार होण्यासाठी सतत शिकवत असतो. त्यासाठी मी तुमच्यावर रागावत असतो, पण मला काही तुमचा कोणाचाही द्वेष नाही.
मी कोणाचेही वाईट केलेले नाही, परंतु आम्हाला जर तुम्ही सारखा सारखा त्रास दिल्यास त्या ईश्वरी शक्तीलाच ते आवडत नाही. तेव्हा मी जे तुम्हाला सांगत आलो आहे ते सर्व तुम्ही ऐका व आचरण करीत राहा. धार्मिक कृत्य करताना कसल्याही प्राप्तीसाठी करू नका. या विचारांशी परिपक्व राहा व आपल्या या हिंदू धर्माची पालखी उचलून धरा. हे केल्यावर तुमच्या जीवनातील आवश्यक गोष्टी आपोआपच तुमच्या मनासारख्या घडू लागतील. कर्तव्याची परिपूर्णता जेव्हा तुमच्याकडून होईल तेव्हाच तुम्हाला पसायदान मागता येईल. श्री ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहून झाल्यावरच अखेरीस भगवंताच्या पाशी पसायदान मागितले.
ज्ञानेश्वरी लिहून झाल्यावरच त्यांच्या जीवनातील कर्तव्याची बाजू पूर्ण झाली व ते पसायदान मागू शकले.
महाभारतात जेव्हा पांडव कौरव युद्ध झाले तेव्हा भगवंतांनी पांडवांची बाजू घेतली, अर्जुनाचे सारथ्य स्वीकारले. कौरवांच्या बाजूला अनेक श्रेष्ठ धनुर्धारी होते हे भगवंतांना माहीत होते.
म्हणून त्यांनी अर्जुनाचे रथाभोवतीही आपल्या शक्तीचे वलय करून शत्रूकडून येणारी अस्त्रे अडवली होती.
त्याचप्रमाणे अर्जुनाला त्यांनी समोरच्या धनुर्धारी व्यक्तींशी लढण्यासाठी एक प्रकारचे खास क्षात्रतेजही दिले होते. त्याच्या योगाने अर्जुन अखेर हे युद्ध लढू शकला व विजय पांडवांना मिळाला. परंतु जेव्हा लढाई संपली तेव्हा भगवंत श्रीकृष्णांनी अर्जुनाला दिलेली खास क्षात्रतेजाची शक्ती काढून घेतली. तेव्हापासून क्षत्रियांची शक्ती क्षात्रतेज हळूहळू कमी होत गेले. आजच्या परिस्थितीत ते कुठेही विशेष असे दिसून येत नाही. पूर्वी पेशव्यांचे व हैदर अलीचे युद्ध झाले होते. त्या काळात शृंगेरी पीठाचा भाग हैदर अलीच्या राज्यामध्ये येत असे. शृंगेरी पीठाचे शंकराचार्य त्यावेळी ध्यानस्थ अवस्थेत बसले होते. ते त्यांच्या पूजे अर्चेचेच अंग होते. परंतु पेशव्यांनी असा समज करून घेतला की शृंगेरीचे शंकराचार्य हैदर अलीला विजय मिळावा म्हणून ध्यानस्थ बसलेले आहेत. पेशव्यांनी या संशयापोटी शृंगेरी पीठावर हल्ला केला व लुटालूट करून ऐवज पळवले. जेव्हा ही हकीकत हैदर अलीला नंतर कळली तेव्हा तो स्वतः शृंगेरीला शंकराचार्यांना भेटायला आला व त्याने पेशव्यांच्या दरोड्याची चौकशी केली. ज्या वस्तूंची चोरी झाली त्या भरून देण्याची तयारी त्यांनी शंकराचार्यांना दाखवली. परंतु शंकराचार्यांनी तेव्हा हैदर अलीला काही घडले नाही असे सांगितले.
व हैदर अलीने जे देण्याची तयारी दाखवली होती त्याचाही स्वीकार केला नाही. या घटनेपासून शृंगेरी पीठाच्या शंकराचार्यांचा रोष आपल्या महाराष्ट्रावर होता.
कर्मकांड करणाऱ्या अशा स्वामींना त्रास दिल्याचे शासन अखेरीस पेशव्यांना मिळालेच.
त्या घटनेपासूनच महाराष्ट्रातील या पेशव्यांचे राज्य ऱ्हासास गेले. पुन्हा कधी त्यांनी वर मान केली नाही. हल्लीच्याही काळात अजून महाराष्ट्राला योग्य राजकारणी नेते लाभले नाहीत. सर्व राज्यकर्ते एकदम विदूषकासारखेच आजपर्यंत लाभले आहेत.
जेव्हा शृंगेरीचे मठाधिपती एक एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली नगरला आले होते तेव्हा ही गोष्ट मला समजली. त्यांच्या दृष्टीने सर्व वातावरण संशयाचेच होते. त्यांच्याकडे कोणी गेले तरी ते संशयाने सर्वांकडे पाहत असत. अखेरीस मला हे सर्व कळल्यावर त्यांच्या मनातील संशय काढून टाकला व महाराष्ट्रावर लागलेला कलंक काढून टाकला. यंदा सुद्धा ते परत आठ दिवस येऊन आनंदात राहून गेले. आश्रमात वरच्या मजल्यावर स्वतः लिफ्ट चालवून येत जात असत. त्यांनी जाताना खूप आनंद व्यक्त केला. अशी कलंक काढून टाकण्याचीही कामे आम्हाला आमच्या जीवनात करावी लागतात. आता इथेही द्वारकेला आल्यावर येथील समाजावर चांगली छाप टाकून महाराष्ट्रीयन लोक दानशूर नाहीत हा कलंक काढून टाकला आहे. येथील मंदिरातील पुजाऱ्यांना व आपल्याही शास्त्री मंडळींना सुवर्णदान, दक्षिणा व श्रीफळ देऊन त्यांचा गौरव केला आहे.
तुम्ही एवढी भक्तमंडळी इथे आल्यानेही त्यांच्या मनावर फरक पडत असतो. या सर्व गोष्टींचा तुम्ही अभ्यास करा. हे सर्व घडण्यामागे ही ईश्वरी योजनाच असते.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.